नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पितृपक्षात घरच्या स्त्रियांनी काय काय करावे की जेणेकरून त्यांचे मृत सासू सासरे, आजे सासू सासरे हे तृप्त राहतील व पितृदोष दूर होईल. पितर जर खुश झाले तर ते धनसंपत्ती, वंश, चांगले आरोग्य यांसाठी शुभ आशीर्वाद देतात आणि पितर जर नाराज असतील तर कुटुंबामध्ये आजारपण, आर्थिक संकटे, घरात भांडणे, मोठे मोठे नुकसान, काम अर्धवट राहणे अशा गोष्टी घडतात. तर यासाठी काय उपाय करायचे? तर हे उपाय घरच्या स्त्रियांनी व पुरुषांनी करून पितरांना खुश करता येईल. त्यासाठी आपण केळाचे दान करायला हवे. पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात पिकलेल्या केळांचे दान करावे. तसेच विष्णूंनाही केळ खूप प्रिय आहे. केळाच्या झाडाची पूजा करा आणि पिकलेले केळही पितरांच्या नावाने दान करा. त्यामुळे तुमचे पितर प्रसन्न होतील व तुमच्या मुलाबाळांना आशीर्वाद देतील. दही, पितरांना तृप्त करण्यासाठी दहीसुद्धा दान करा. पितृपक्षात दुधापेक्षा दह्याला जास्त महत्त्व आहे. दही पितरांना आवडते म्हणून दहीभात दहीभाताचा नैवेद्य तुम्ही कावळ्यांनाही ठेवू शकता, तसेच दही दानही करू शकता. सफेद मिठाई, पितरांच्या तृप्तीसाठी सफेद मिठाई दान करा, कारण पांढरा रंग सकारात्मकतेचे प्रतीक आहे. तसेच तुम्ही सफेद वस्तूही दान करू शकता. पितृपक्षात दररोज तर्पण करा. दक्षिणाभिमुख उभे राहून तर्पण करावे. पाण्यात दूध आणि तीळ मिसळून त्या पाण्याने दररोज तर्पण करावे. घरच्या स्त्रियांनी दररोज गाईला चारा खाऊ घालावा. दररोज एक पहिली चपाती गाईसाठी करावी, कारण गाईच्या पोटात तेहतीस कोटी देवी देवता असतात, त्यांचा आशीर्वाद मिळतो व गाईला चारा दिल्याने श्राद्धविधीचे पूर्ण फळ मिळते. पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने दररोज संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावावा. दररोज संपूर्ण घर स्वच्छ करून झाल्यावर मुख्य दरवाजासमोर पाणी शिंपडावे. असे केल्याने नकारात्मकता जाऊन सकारात्मकता येते. पितृपक्षात पितरांसाठी नैवेद्य करताना लोखंडाच्या भांड्यांचा वापर करू नये. पितळेच्या भांड्यात किंवा स्टीलच्या भांड्यात स्वयंपाक करावा. तसेच घरात उष्टी खरकटी भांडी रात्री किंवा दिवसाही जास्त वेळ ठेवू नये. नैवेद्य करताना पितरांच्या आवडीच्या पदार्थाचा समावेश असावा. पितृदोष काढण्यासाठी पितृपक्षात पंचबळी भोग अर्पण करावा. गाय, कावळा, कुत्रा, देव आणि मुंग्या पंचबली भोगात येतात, यांना भोग द्यावा. तसेच दररोज कावळ्याला कमीत कमी पंधरा दिवस दही भात खायला द्यावा.
पितृदोष काढण्यासाठी पूर्वजांचा फोटो घरात दक्षिणेकडे तोंड करून ठेवावा. पितृपक्षात अन्नदान हे अवश्य करा. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. पितरांना मुक्ती देण्यासाठी ब्राह्मण व गरजूंना पितृपक्षाच्या काळात अन्नदान करा. त्यांना आदरपूर्वक दक्षिणा द्या. ब्राह्मणांना भोजन देताना शक्यतो आपण पूर्वजांच्या आवडीच्या भोजनाचा त्यात समावेश करावा. ते घरच्या स्त्रियांनी बनवलेले असावे. सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी पाण्यामध्ये काळे तीळ, सफेद चंदन, सफेद फूल टाकून पिंपळाच्या झाडाला पाणी घाला. त्यानंतर झाडाखाली दिवा लावा आणि ओम सर्व पितृदेवाय नमः हा मंत्र म्हणा. यामुळे पितृ संतुष्ट होतील. पितृपक्षात पितरांसाठी तर्पण आणि पिंडदान केले जाते. यामुळे घरात कोणतेही शुभकार्य करू नये, तसेच कोणतेही नवीन वस्तू आणू नये. आपल्या पूर्वजांसाठी आपल्या पूर्वजांच्या नावाने सोने किंवा चांदी आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार जे जमेल तसे दान करावे. त्यांच्यासाठी चांदीचा अर्धचंद्र करून नदीत प्रवाहित करावा. आपल्या इष्टदेवतांची नियमाने पूजा करत राहा. गरजवंतांना चप्पलचे दान करा. असे केल्याने पूर्वज आशीर्वाद देतात. रोज नियमित तुळशीला पाणी घालावे, दिवा लावावा, तुळशीची पूजा करावी. पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे, तसेच पिंपळाचीही दिवा लावून पूजा करावी. तर ही होती घरातील सुनांनी आणि मुलांनी मिळून पितरांना संतुष्ट आणि तृप्त ठेवण्यासाठीची महत्त्वाचे उपाय. तर हे उपाय तुम्हाला कसे वाटले ते नक्कीच कमेंट करून सांगा. आवडले असल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.